हॅलो एव्हरीवन, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हेअरकट रेग्युलरली का केला पाहिजे, त्याचे इम्पॉर्टंट फॅक्टर्स काय आहेत. खूपदा या फील्डमध्ये काम करत असताना खूपदा माझ्या असं लक्षात आलं की लोक बऱ्याचदा उशिरा हेअरकट करतात, जसं की खूप गॅप ठेवतात. एक काही काही वेळेला तर हाही अनुभव आलाय की एक एक वर्षाच्या गॅपनी लोक हेअरकट करतात. त्याचं रिझन विचारलं तर असं उत्तर येतं की लेंथ फार कट होते आणि म्हणून गॅप ठेवली जाते, कारण लांब केस हवे. मला निश्चित असं गाईड करायला आवडेल की ज्या वेळेला आपण हेअरकट करतो तेव्हा आपले टिप्स कट होतात, त्याला आलेले मुळं म्हणजे स्प्लिट एंड्स प्रॉब्लेम जो असतो तो कट होतो आणि निश्चित त्यामुळे ग्रोथ चांगली होते. तर जे वेळेला तुम्ही रेग्युलरली हेअरकट करता तर मिनिमम ड्युरेशन दोन कटमधलं हे तीन ते चार महिन्याचं असलंच पाहिजे. म्हणजे वर्षातनं टेक्निकली तीनदा तरी हेअरकट झाला पाहिजे. एकदा प्रॉपर हेअरकट करा आणि नंतर दोन वेळेला तुम्ही ट्रिम करा केस, आणि ह्या ट्रिमिंगमुळे सुद्धा तुमचा जो हेअरकट तुम्ही केलेला असतो तो लुकही छान राहतो, हेअरकट बदलला जात नाही. बऱ्याचदा असं पण होतं की काही वेळेला क्लायंट म्हणतात मी लास्ट टाइम असा हेअरकट केला तसा यावेळेस झाला नाही किंवा तोच लुक मला पाहिजे. जर तोच लुक हवा असेल तर शक्यतो आपण हा मेंटेनन्स नक्की फॉलो केला पाहिजे. आपल्याला हे सजेशन कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा आणि आमचं पेज जे की Instagram account Lee's Beauty Official आहे ते जरूर फॉलो करा. Thank you.